साठी उपस्थित सर्वच सन्मान्य व्यासपीठ, अगदी थोड्याच वेळामध्ये प्रियंकाजी गांधींचं आगमन होत आहे. उपस्थित सर्वच समोर बसलेले महाविकास आघाडीचे सर्वच निष्ठावंत कार्यकर्ते, खरं तर अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक आता येऊन पोचलेली आहे. आजचा आपण जर महाराष्ट्र राज्यातलं वातावरण बघितलं तर एकंदरीतच महाविकास आघाडीची सत्ता येण्यामध्ये काहीच शंका वाटत नाही असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. आज आपण जर राज्याची परिस्थिती बघितली, गेल्या 2.5-3 वर्षामध्ये ज्या प्रकारे या महायुतीच्या सरकारमध्ये या राज्याचं आणि या राज्यातल्या जनतेचं शोषण होत आहे, रोज एक नवीन प्रकार, रोज एक नवीन प्रकरण बाहेर पडत आहेत. हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राचे शिल्पकार कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब असतील, शंकरराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय देशमुख साहेब असतील, ते अगदी पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्यापर्यंत ज्या प्रकारे हा महाराष्ट्र ह्या काँग्रेस पक्षानं पुढे नेला, ज्या प्रकारे हा राज्य देशातल्या प्रथम स्थानामध्ये राहिला, अलीकडच्या ह्या महायुतीच्या सरकारमध्ये असेल, या NDAच्या सरकारच्या काळामध्ये असेल, एक मोठ्या प्रमाणात पिछेहाट महाराष्ट्राची ह्या देशाच्या पातळीवर झालेली आहे. आज जर आपण बघितलं, परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकंदरीत या राज्यामधलं जे वातावरण बदलले आणि या बदलत्या वातावरणामुळेच खरं तर या नवीन नवीन योजना या महायुतीच्या सरकारकडून येत आहेत. खरं आता जनतेनं निश्चय केला आहे की उद्याच्या 20 तारखेला कुठल्याही परिस्थितीत या राज्यातून हे महायुतीचं सरकार काढून टाकायचं आणि महायुतीचे सर्वच महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार मोठ्या मताधिक्यानं आपल्या कोल्हापुरातनं सुद्धा निवडून येणार आहेत अशी सर्वांना खात्री आहे.
या kolhapur जिल्ह्यामध्ये जर बोलायचं झालं, kolhapurच्या जिल्हा काँग्रेसचे नेते खासदार छत्रपती शाहू महाराज असतील, kolhapur जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष aamdar bantipatil साहेब असतील, महाविकास आघाडीचे सर्वच मित्रपक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचे सर्व निष्ठावंत शिवसैनिक, शरद पवार साहेबांचे सर्व कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे सर्व मित्रपक्ष, या सर्व नेत्यांनी या जिल्ह्याची एक अतिशय चांगल्या पद्धतीनं मूठ बांधलेली आहे आणि ह्याचा निकाल, ह्या कामाचा निकाल आपल्याला उद्याच्या 23 तारखेला सगळ्यांना बघायला मिळणार आहे. आज या सभेला जमलेल्या सर्वच कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील, आपल्याला एक चांगला महाराष्ट्र घडवायचा आहे, आपल्याला शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यायचे आहेत, आपल्याला उद्याची पिढी चांगल्या पद्धतीने घडवायची आहे, नवीन रोजगार बनवायचे आहेत. हे सगळी कामं जर आपल्याला करायची असली तर आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती राहील, उद्याच्या 20 तारखेला महाविकास आघाडीचे आपल्या जिल्ह्यामधले सर्वच उमेदवार अतिशय चांगल्या मताधिक्यानं आपण सर्वांनी निवडून द्यावे अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राहुलजी. यानंतर हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार aamdar राजू आवळे.
विधानसभेच्या निवडणूक निमित्तानं या प्रचार सभेला खास करून उपस्थित असणारे, थोड्याच वेळात ते आता उपस्थित असणार आहेत आणि आपले विचार मांडण्यासाठी ऑल इंडिया काँग्रेसचे सरचिटणीस प्रियंका गांधीजी.